नमस्कार, मी अक्षय इंडीकर, त्रिज्या, उदाहरणार्थ नेमाडे, स्थलपुराण या चित्रपटांचा दिग्दर्शक. कशी असते फिल्म मेकिंगची प्रोसेस, त्याच्यामध्ये नेमकं एखाद्या माणसाला आयडिया सुचते, त्या आयडियापासून कुठल्या कुठल्या टप्प्यांपर्यंत त्याला जावं लागतं. जगभरातले सिनेमाचे इतर प्रवाह, सिनेमाच्या इतिहासापासून ते आजपर्यंत फिल्म मेकिंग कशा पद्धतीनं बदलत आहे, आजच्या मॉडर्न एजमध्ये सिनेमा कुठल्या पद्धतीनं लोकांसमोर जातोय, हे सगळं जर तुम्हाला एक्सप्लोअर करायचं असेल तर फिल्म मेकिंगचं हे वर्कशॉप तुमच्यासाठी.
महाराष्ट्र राज्य माध्यमिक शिक्षकेतर महामंडळाचं एक्कावन्न अधिवेशन आज सुंदर अशा पार प्रका पार पडलेलं आहे आणि खास करून बऱ्याच कालावधीनंतर या राज्याचे सन्माननीय नामदार दीपकभाई केसक केसरकर साहेब शिक्षणमंत्री हे उपस्थित राहिलेत. आमच्या एकूण बऱ्याच मागण्या आहेत तशा, परंतु आम्ही प्रामुख्यानं एक दहावीस तीस आणि शिक्षक ब शिक्षकेतरांची भरती करावी या संदर्भात आम्ही आत्ता दीपकभाईंच्याकडं ती मागण्यांची म्हणजे स मुख्यत्वे मागणी केलेली आहे याबाबत.
सूचना वगैरे केल्या आहेत का?
पुढचं अधिवेशन आम्ही जशी संघटना म्हणतो चांदा टू बांदा, यावर्षी बांद्यात झालं आहे. पुढच्या वर्षी चंद्रपूरला अधिवेशन आमच्या स संघटना महामंडळातर्फे पुढच्या वर्षीचं दोन हजार चोवीसचं अधिवेशन आयोजित केलेलं आहे. आम्ही ज्या प्रमाणात अपेक्षा केलेली होती त्या प्रमाणात आमच्या कर्मचाऱ्यांनी म्हणजे गडचिरोलीपासून कर्मचारी इथंपर्यंत आहे, ती चंद्रपूर, गडचिरोली दूरदूरवरून कर्मचारी रेल्वेने मिळेल त्या वाहनाने इथं पोचलेले आहेत आणि ते आमच्या अपेक्षेप्रमाणे अधिवेशनाला हजेरी लागलेली आहे.
या अधिवेशनामध्ये सकाळच्या सत्रामध्ये सन्माननीय विक्रम काळे सर, जे मराठवाडा विभागाचे चौथ्यांदा शिक्षक आमदार म्हणून प्रतिनिधित्व करतायत ते, आणि ज्या विभागात हे अधिवेशन होतं आहे त्या कोकण विभागाचे पदवीधर आमदार सन्माननीय निरंजन डावखरे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये या अधिवेशनाचे उद्घाटन झाले. आणि या अधिवेशनासाठी साधारणतः राज्याच्या प्रत्येक जिल्ह्यातून साधारणतः सात एक हजार लोक या अधिवेशनासाठी या ठिकाणी उपस्थित होते. आणि सांगायला अतिशय आनंद होतोय की या कर्मचाऱ्यांच्या सर्व प्रश्नांवर दिवसभरात चर्चा झाली, आमदार महोदयाने देखील प्रकाश टाकला आणि शेवटी या राज्याचे शालेय शिक्षण मंत्री सन्माननीय दीपकभाई केसरकर साहेब हे उपस्थित स्वतः राहिले आणि बा दुसरे कार्यक्रम बाजूला ठेवून आले आणि त्यांनी सांगितलं की मी तुमचे जे दोन प्रमुख प्रश्न आहेत त्यामध्ये शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची जी पदभरती आहे तो प्रश्न आणि विशेष करून चोवीस वर्षाचा लाभ आणि दहा वीस तीस वर्षाची जी लाभाची योजना आहे ही तात्काळ मी तुम्हाला लागू करण्यासाठी पुढच्या आठवड्यात तुम्हाला मी बोलवून घेतोय आणि तुम्हाला ती लागू करण्यासाठी मी तुम्हाला आज शब्द देतोय, अशा प्रकारे या ठिकाणी आम्हाला शब्द दिलेला आहे. त्या प्रमुख दोन मागण्या होत्या आणि त्याचबरोबर इतर मागण्या आमच्या होत्या. अनुकंपामधल्या काही त्रुटी आहेत, मान्यता द्यायला लागलेल्या आहेत, परंतु काही जिल्ह्यात थोडी गडबड आहे आणि त्याचबरोबर इतर काही वेतन श्रेणीतल्या त्रुटी आहेत, वर विद्यार्थी संख्या कमी झाल्यानंतर वेतनाला संरक्षण मिळण्याचं आहे, याबाबत सविस्तर चर्चा करूयात म्हणाले.
परंतु ज्या प्रमुख दोन मागण्या होत्या त्याबाबत तुम्हाला येत्या आठ दहा दिवसात मी निर्णय देतो अशा प्रकारचा शब्द आज त्यांनी सावंतवाडीमध्ये आम्हाला दिलेला आहे. काय झालं आहे, समान काम समान वेतन या अजेंड्यावर आम्ही राज्यभर काम करतोच आहोत. आमचं म्हणणं आहे आम्ही शिक्षकांशी तुलना नाही करत, परंतु आमच्याच इतर विभागातले काही लिपिक आहेत, त्यांच्या वेतन श्रेण्या वेगळ्या आहेत आणि आमच्या वेगळ्या आहेत, आणि म्हणून निदान त्यांच्याबरोबरीने जरी आम्हाला मिळालं, कारण काय झालं आहे, शिक्षकेतर कर्मचारी हा राज्य सरकारी कर्मचाऱ्याबरोबर संबोधला गेला आहे आणि म्हणून मग त्यांच्या रजा ज्या आहेत राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या त्याच आम्हाला दिल्या जातात. मग त्यातली आमची छोटी मागणी काय आहे की आमच्या रजा काही शिल्लक राहतात, मग त्या लॅप्स होऊ नयेत, मग त्याला साडेतीनशेची मर्यादा नको, ते चारशे असोत पाचशे असोत, ज्या काही शिल्लक राहतील त्या इन्कॅश झाल्या पाहिजेत. या छोट्या छोट्या मागण्या आहेत आमच्या फार. राज्यामध्ये जरी एक लाख वीस हजार शिक्षकेतर कर्मचारी असले तरी प्रत्यक्षात दोन हजार पाच सालापासून या कर्मचाऱ्यांच्या नेमणुकीवर बंदी असल्यामुळं गेल्या वीस बावीस वर्षामध्ये या कर्मचाऱ्यांच्या नेमणुका झाल्या नाहीत. त्यामुळं प्रत्यक्षात कार्यरत कर्मचारी आता साठ पासष्ट हजारच आहे आणि साठ पासष्ट हजारातले कर्मचारी आज या ठिकाणी सात हजार लोक येणं हे काही कमी नाही ना साहेब. आणि छत्तीस जिल्हा संघटनांचं मिळून हे महामंडळ आहे, म्हणजे छत्तीस जिल्ह्यामध्ये आमची शिक्षकेतर संघटना जी आहे प्रत्येक जिल्ह्यात त्या जिल्हा संघटनांचं मिळून हे महामंडळ आहे आणि या महामंडळाच्या माध्यमातून हे सात हजार लोक प्रातिनिधिक स्वरूपात या ठिकाणी होते आणि ते शाळा करून शनिवारी दुपारी निघतात. रविवारची एकच दिवस सुट्टी असते, कारण शासनाने आता हे अधिवेशन सुट्टीतच घ्यायचं, त्यांना इतर दिवसाची ड्युटी मिळत नाही आणि म्हणून मग रविवारी एका दिवसात सगळ्यांना शक्य होत नाही परत उद्यापासून शाळेत जाणं, म्हणून प्रातिनिधिक स्वरूपात सात एक हजार लोक आज या ठिकाणी उपस्थित होते, हे देखील काही कमी नव्हते. सामाजिक बांधिलकी मानणारे संघटनेतले कार्यकर्ते आहोत. बघा तुम्ही आज देखील तुम्ही पाहिला असेल, पहिला प्रश्न आमचा कर्मचारी द्या हा होता. कर्मचारी दिल्याने आम्हाला काय फायदा होणार आहे हो? कर्मचारी दिल्याने मुलांना फायदा होणार आहे, कर्मचारी दिल्याने शाळांना फायदा होणार आहे, कर्मचारी दिल्याने संस्थांना फायदा होणार आहे. म्हणून सामाजिक बांधिलकी आम्ही पहिली मागतोय आणि आमच्या आर्थिक हिताची मागणी आम्ही दोन नंबरला मागितली. त्याचबरोबर वेतन आयोगाचा विषय असेल किंवा इतर विषय असतील, आम्ही हळूहळू आमच्या ताकदीवर ते मागत राहू, परंतु सर्वांसोबत राहून ते मागू. त्याच्यासाठी आम्हाला वेगळं काही मागावं, आम्ही शेवटी कुठं आहे आहे त्या ह्याच्यात सुद्धा समाधानी असणारे आम्ही घटक आहोत. नंबरची जी मागणी आहे तुम्ही आज वाचली असेल, आम्ही आता आमदार मागितला नाही, आम्ही मतदानाचा अधिकार मागितला आहे. आणि सरकारने देखील विचार करण्यासारखी गोष्ट आहे, अरे हे आमदार मागत नाहीत शिक्षकेतरांचा स्वतंत्र, पण मतदानाचा अधिकार मागतायत आणि लोकशाहीतनं मतदानाचा अधिकार मागितल्याने काही वाईट नाही ना. जर आम्ही प्रशासन चालवणारे घटक आहोत, प्रशासनातलं ज्ञान असणारे आम्ही घटक आहोत, तर मतदानाचा अधिकार मागितल्याने आम्ही काय होणार आहे की आम्हाला निदान कोण चांगला योग्य प्रतिनिधी आहे हे तर निवडून देता येणार आहे. आणि म्हणून सरकारने याचा गांभीर्याने विचार करावा. आणि मग काही जण म्हणतायत की तुमची एकजूट एवढी आहे, तुमची संघटना एवढी चांगली आहे की ह्या मतदानाचा अधिकार दिला की सातवी विभागात तुमचे आमदार होणार हे नक्की आहे. राज्याला ते वेगळे शिक्षणमंत्री आहेत, मी दुपारी देखील बोललो, काल देखील बोललो आणि मगाशी त्यांच्यासमोर देखील बोललो. काही धाडसी निर्णय त्यांनी घेतलेले आहेत.
आता शिक्षण विभागच मुळात एवढा व्हास्ट आहे, त्यामुळं यातले प्रश्न अनेक आहेत आणि अनेक प्रश्न समजून घेताना थोडी डिले होतो, थोडी दिरंगाई होते. म्हणून त्या दिरंगाईबद्दल आम्ही फार नाराज न होता आज त्यांनी जे देऊ केलं त्याबद्दल समाधानी आहे आणि आमची जी विचारपूस केली, आमचं जे आदरातिथ्य केलं, आमचं जे स्वागत केलं त्याबद्दल आम्ही सगळेजण खुश आहोत.
या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्यात ज्यावेळी आमची बैठक झाली पुण्याला, त्यावेळी सरांनी आमच्यावर जबाबदारी दिली, आम्ही घेतली. त्यावेळी आमचे जे विभागीय सचिव गजानन नानचे सर, अनिल राणे, प्रदीपजी सावंत आणि सगळे आमचे जिल्हा कार्यकारिणी, तालुका कार्यकारिणी ह्या सगळ्यांनी जे सहकार्य केलं आणि गेले पाच वर्षापासून आम्ही जे शिक्षक कर्मचारी म्हणून नाही, सर्व क्षेत्रात आम्ही सर्व शिक्षक कर्मचारी म्हणून काम करत होतो, सामाजिक क्षेत्रात काम करताना आमचे या सगळ्यांचं जे सहकार्य मिळालं, तालुक्याचं मिळालं, जिल्ह्याचं मिळालं, असं सर्वांचं आणि सर्व राजकीय पक्षांचंही मिळालं आणि जिल्हा संघटनेकडून आम्हाला बाळकडू मिळालं. ते खरोखर चांगलं होतं, चांगल्या पद्धतीने चांगलं मार्गदर्शन केलं आम्हाला, सगळ्या विभागातनं सहकार्य मिळालं, त्यामुळे आम्ही करू शकलो. आणि माझ्या सगळ्या जिल्ह्यातल्या बांधवांनी चांगल्या प्रकारे या ठिकाणी सहभाग दर्शवून सगळ्यांचा पाहुण्याचे पाहुणचार केलेला आहे. आणि या सावंतवाडीचे वैशिष्ट्य आहे, याला संस्कृती आहे, राज राजघराण्याच्या पार्श्वभूमी पार्श्वभूमी आहे याला आणि कोकणात कारण पर्यटन जिल्हा आहे आणि त्या दृष्टीने आम्ही ते पाहून सर्वांना जास्तीत जास्त सोय कशी होईल, चांगल्या सुविधा कशा मिळतील ह्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. भविष्यातसुद्धा अशा प्रकारचा आम्ही कार्यक्रम करण्यात आले तर निश्चित घेऊ असा आत्मविश्वास आज आम्हाला या कार्यक्रमातून मिळालेला आहे. नाही, दीपकभाई आमच्या मतदारसंघाचे आमदार आहेत, गेले तीन टर्म ते आमदार आहेत, शिक्षण मंत्री आहेत आणि त्यामुळे त्यांच्याकडनं आमच्या अपेक्षा होत्या आणि राज्य कार्यकारिणीला पण अपेक्षा होत्या की सिंधुदुर्गात आल्यानंतर आम्हाला काहीतरी देतील, या अपेक्षेनं या आम्ही आयोजन केलं, त्यांची जबाबदारी आम्ही घेतली आणि त्या उद्देशाने त्यांनी आठ दिवसात आम्हाला निश्चित ते आमचं जो गोड शब्द या नवीन वर्षात करतील अशी आम्हाला आशा आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.